नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं मी आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. तर काल मी तुम्हाला तुळजापूरचं दर्शन दाखवलं. तुळजापूर नंतर आम्ही आलो akkalkotला. तर इथे बघा, हा जो बंगला आहे तर तिथे आम्ही एक रूम घेतला होता आणि तिथेच आम्ही राहिलो. akkalkotमध्ये तुम्हाला असे बरेचसे बंगले पण मिळतील जिथे तुम्हाला रूम्स अवेलेबल असतात. कारण लागून सुट्टी आल्यामुळे भक्तनिवास जे आहे तर तिथे आम्हाला रूम मिळाली नाही. तर त्यानंतर आम्ही थोडं फ्रेश झालो आणि आम्ही गेलो आता श्री स्वामी समर्थ महाराजांचे जे वटवृक्ष मंदिर आहे तिकडे. गर्दी तर खूपच होती कारण लागून सुट्ट्या होत्या, तर त्यामुळे भरपूर गर्दी होती आणि जवळपास आठच्या आरतीची वेळ झालेली होती, तर त्यामुळे गर्दी भरपूर होती. तर बघा, मी तुम्हाला तिथल्या काही व्हिडिओज आहे ते तुमच्यासोबत शेअर करते. गर्दी होती पण दर्शन पटापट झालं, लवकर झालं. महाराजांच्या खूप सुंदर सुंदर छान मूर्ती होत्या तिथे, पण देव आहे ते, तर त्यामुळे आपण आपल्या देवाऱ्यात एक मूर्ती असताना अजून ही छान वाटली म्हणून दुसरी घ्यायची असं करू नाही शकत. आणि खूप सुंदर सुंदर मूर्ती होत्या, तर त्या मूर्ती बघून पण खूप मनाला छान वाटत होतं, प्रसन्न वाटत होतं. तर त्यानंतर आम्ही दर्शनाला गेलो. महाराजांचं केव्हा दर्शन घेऊ आपण असं झालेलं होतं. तसं आम्ही रोज आमच्या केंद्रामध्ये जात असतो, पण akkalkotला गेल्यावर एक आनंद वेगळाच असतो. खूप छान तिथे मंदिर जे आहे तिथे सजावट केलेली आहे, लाईट्स आहे, भरपूर गोष्टी तिथे बऱ्याचशा नवीन केलेल्या आहेत. इथे महाराजांचा खूप छान असा फोटो आहे एंट्रन्स केल्या केल्याच. हे बघा, हे आहे वटवृक्ष श्री स्वामी समर्थ महाराजांचं मंदिर. लाईट्स पण खूप छान लावलेले आहेत. तर एक आम्हाला अर्धा तास लागला आम्हाला दर्शनासाठी. मंदिराच्या मध्ये फोटो अलाउड नव्हता, पण बघा हा जो फोटो मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे तर आम्ही पंचवीस जानेवारीला गेलो होतो आणि त्या दिवशीचा हा फोटो आहे, गुरुवारच्या दिवशीचा. तर त्या दिवशी महाराजांचं हे रूप होतं, खूप छान रूप होतं महाराजांचं. जेव्हा आपण या वटवृक्ष मंदिराच्या आवारामध्ये असतो ना, तर तेव्हा इतकं मस्त वाटत असतं, कुठेतरी वेगळ्या ठिकाणी आपण आलोय असं वाटतं. आणि गर्दी असू द्या, काहीही असू द्या, पण त्या गर्दीचा आपल्यावर काही परिणाम होत नाही. फक्त मनामध्ये एकच असतं की महाराजांचं दर्शन आपल्याला घ्यायचंय. आणि आम्ही खरंच खूप छान दर्शन झालं, जवळून दर्शन झालं. महत्त्वाचं म्हणजे खूप जास्त वेळ नाही थांबतायत. दर्शन घेतल्यानंतर मग बघा इथे बाहेरच्या साईडला सगळेजण बसले होते, जिथे जागा मिळेल तिथे बस बसत होते लोकं, कारण आठ ते दहाची आरती होती आणि ती आरती म्हणजे खूप छान. आणि ती आरती त्या वेळेमध्ये आम्ही पोहोचलो, त्याचं पण आम्हाला खूप छान वाटलं.
कारण तिथे जी आरती होते ना सुरू, तर तिथे एकदम ढोल ताशे जोरजोरात वाजून सगळ्या घंटानाद वगैरे असतो, तर त्यामुळे आरतीच्या वेळेस वातावरण खूप प्रसन्न असतं. आम्ही थोडा वेळ तिथे थांबलो. सगळं मला शूट नाही करता आलं, पण जेवढं शक्य होईल मी तुम्हा सगळ्यांसाठी शूट केलं, कारण मला बऱ्याच ताईंच्या कमेंट येतात की ताई आम्हाला पण akkalkotला जायची खूप इच्छा आहे, <clears throat> पण आम्हाला जमत नाही, माहिती नाही कधी संधी मिळेल. तर बघा मी जेवढं शूट करता येईल तेवढं शूट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि त्यानंतर आम्ही दुसऱ्या दिवशी पहाटे निघालो, आम्ही जवळपास सहा साडेसहा वाजता समाधी मठाकडे, कारण तिथे अभिषेक करायचा होता.
आता आम्ही चाललोय समाधी मठाकडे, अभिषेक करायचा आहे. थोडा उशीर झाला. अन्वी,
तर इथे आहे महाराजांचा समाधी मठ.
इकडे आहे समाधी मठ,
akkalkotला गेल्यावर तुम्हाला वटवृक्ष मंदिर आणि समाधी मठ या दोन ठिकाणी तर तुम्हाला भेट द्यायचीच आहे.
समाधी मठ मंदिर,
न चुकता न विसरता तुम्ही या दोन ठिकाणी भेट द्यायची आहे. कधी कधी वटवृक्षाला काही लोक भेट देतात तिथल्या मंदिराला आणि इकडे भेट देत नाही, पण हे पण मूळ स्थान आहे, इथे तुम्ही यायचंच आहे.
समाधी मठ स्वामी.
इथे महाराजांची समाधी आहे, तो पण मी फोटो तुम्हाला पुढे शेअर करते. त्या दिवशीचाच तो फोटो आहे, तर तो पण मी तुम्हाला पुढे दाखवते. तर या समाधी मठामध्ये आल्यानंतर तिथे गुरुजी असतात, बरेचसे गुरुजी असतात तिथे. तर आम्ही पण अभिषेक केला, तर तिथे पण आम्ही पंचामृताचा अभिषेक केला. बघा महाराजांची मूर्ती आणि पादुका आहे, तर त्याच्यावर आपल्याला पंचामृताचा अभिषेक करायचा असतो. बरेच लोक तिथे, आणि इथे समाधी मठात जेव्हा तुम्ही याल ना तर तेव्हा लक्षात ठेवा अभिषेक करायचाच आहे. अगदी तुम्हाला अर्ध्या तासामध्ये हे सगळं होतं. पुरुषांना तिथे सोहळं घालावं लागतं, त्यामुळे मिस्टरांनी सुद्धा सोहळं घातलेलं आहे आणि पुरुषांना सोहळं घालूनच जे अभिषेक आहे तो करावा लागतो. तर बघा आम्ही महाराजांचा खूप छान असं मनापासून अगदी छान प्रसन्न मनाने आम्ही अभिषेक केला.
प्रार्थना करायचं फलाना फलाना सर्वसद्राय नमः. दास्वा फलप्रदानेन सफलाश्यां द्वादशां त्रिपादोदकपंचमादोष
खूप मस्त वाटत होतं, खूप छान वाटत होतं. त्यानंतर महाराजांच्या पादुकांना स्पर्श करून गुरुजींनी मंत्रस्तोत्र म्हटले. बऱ्यापैकी जेवढं मला तुम्हाला दाखवता येईल, शूट घेता येईल तेवढं मी घेतलेलं आहे, की जेणेकरून तुमच्यापर्यंत ही सगळी माहिती मिळेल. आणि तुम्ही जर akkalkotला गेले तर नक्की या सगळ्या गोष्टी करा. त्यानंतर महाराजांची मूर्ती हातामध्ये घेतली. बघा जेव्हा आपण हे सगळं करतो ना, मनामध्ये ना कसलेच कोणतेच विचार येत नाही, इतकं छान वाटत असतं ना, कुठेतरी आपण काहीतरी छान मस्त करतोय, खूप असं मनामध्ये आनंद होत असतो. आम्ही दरवर्षी जेव्हा akkalkotला जातो तेव्हा आम्ही अभिषेक करतोच. आणि तिथे बरेचसे गुरुजी आहेत, तुम्ही जेव्हा जाल तेव्हा पहाटे सकाळी सहालाच जा, सहा वाजेपासून जवळपास साडेदहा वाजेपर्यंत इथे अभिषेक केले जातात. महाराजांना बेसनाच्या लाडूचा नैवेद्य अर्पण करायचा असतो, तर तो तुम्ही घरून आणू शकतात. जसं मी तुम्हाला दाखवलं की बेसनाचे लाडू मी घरून करून घेतले होते, तर ते मी वटवृक्षाच्या इथे पण अर्पण केले आणि इथे पण महाराजांचा अभिषेक झाल्यानंतर ते अर्पण केले.
स्वामी समर्थ महाराज देवताभ्यो नमः.
तर अशी महाराजांची छान अशी मूर्ती होती. आणि त्यानंतर आम्हाला गुरुजींनी दर्शनासाठी मध्ये जायला सांगितलं, जिथे समाधी आहे महाराजांची. तर बघा मी तो पण फोटो तुमच्यासोबत शेअर करते.
श्री समर्थ महाराज देवताभ्यो नमः.
या समाधी मठावर बघा, जिथे खाली तुम्हाला बघा हार अर्-, अर्पण केलेला आहे गुलाबाच्या फुलांचा, तर तिथे, अ, आपल्याला फक्त हात वगैरे दुसरं काही स्पर्श करायचा नसतो, फक्त डोकं जे आहे आपलं मस्तक तिथे टेकवायचं असतं आणि तिथे बाकी आपल्याला हाताने स्पर्श करायचा नसतो. तिथे डोकं टेकवल्यानंतर तुम्हाला सांगते, डोक्यामध्ये इतकं म्हणजे डोक्याला खूप छान थंड असं वाटलं आणि, अ, कंपनं जाणवत होते. असं वाटत होतं की काहीतरी तिथे म्हणजे, अ, आपलं कोणीतरी आहे. आणि जसं आपल्या महाराजांचं वाक्य आहे ना की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, तर कोणीतरी काहीतरी आपल्याला दिलासा देत आहे. आणि, अ, म्हणजे खरंच मला त्या शब्दामध्ये सांगणं खरंच कठीण आहे, पण तुम्ही अनुभव घेतला असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा की ह्या समाधी मठामध्ये गेल्यानंतर जेव्हा आपण समाधीवर डोकं टेकवतो तर त्यावेळेस सगळ्यात जगातला सगळ्यात मोठा आनंद, प्रसन्नता मनामध्ये वाटत असते. आणि इथे मिस्टरांनी ट-, डोकं टेकवलं, मुलीने सुद्धा डोकं टेकवलं आणि त्यानंतर आम्ही एक दोन मिनटं, फक्त दोन मिनिटांनी म्हणता येणार एखाद मिनटं, कारण गर्दी असते. तर तुम्ही एकदा नक्की akkalkotला जा. काहीही समस्या असू द्या तुमच्या, काही काही असेल तुमच्या म-, आयुष्यामध्ये अडचणी, तर जेव्हा तुम्ही इथे समाधी मठामध्ये जाऊन येता, तिथे तुम्ही डोकं टेकवतात ना, असं वाटतं कुठेतरी आपल्या सगळ्या अडचणी वगैरे सगळं काही संपलेलं आहे. आणि यानंतर बघा, या समाधी मठाच्याच मागच्या साईडला चोळप्पा महाराजांचं घर आहे, त्यांचा वाडा आहे तिथे, तिथे सुद्धा आपल्याला मध्ये जाऊ देतात.
चोळप्पा महाराज यांचा वाडा आहे.
आणि या वाड्यामध्येच महाराजांच्या बऱ्याचशा त्यांनी वापरलेल्या वस्तू ठेवलेल्या आहेत, तर त्याचं शूट मला करता नाही आलं. आणि मग, अ, सगळ्यात शेवटी सगळं झाल्यानंतर माझ्या मिस्टरांनी त्या दिवशीची जी सेवा आहे, nitya seva, तर तिथेच त्यांनी, अ, समाधी मठामध्ये बसून केली त्या दिवशीची, कारण तो पूर्ण दिवस आमच्या बाहेर जाणार हो-, जाणार होता, तर नित्यसेवेमध्ये खंड पडू द्यावा नाही लागत. हा पण योग यायला खूप भाग्य लागतं की आपल्याला तिथे महाराजांच्या समाधी मठामध्ये बसून आपण नित्यसेवा करतोय. खरंच खूप छान प्रसन्न वाटत होतं. तर असं आमचं akkalkotचं दर्शन खूप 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 सुंदर मस्त छान झालं, मनाला खूप प्रसन्न वाटलं. तुम्ही पण सगळ्यांनी akkalkotला नक्की जा, दर्शन घ्या. आणि त्यानंतर आम्ही निघालो जेजुरीला. तर उद्याच्या व्लॉगमध्ये मी नक्कीच तुम्हाला जेजुरी येथील खंडोबांचं दर्शन दाखवेल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.